नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर हे माता लक्ष्मी, जो कोणी तुमच्या व्हिडिओला लाईक करेल, शेअर करेल आणि सबस्क्राईब करेल आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिल त्याच्या घरामध्ये पैशांचा पाऊस नेहमी पडू दे. ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुलीसोबत का केला विवाह? चला जाणून घेऊया यामागे नक्की कोणते कारण आहे, यामागील सत्यता काय आहे. खूप साऱ्या लोकांनी याबद्दल अपूर्ण ज्ञान आपल्याला दिलेले आहे. व्हिडिओच्या मार्फत आपण संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे जाणून घेऊया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की आपल्या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा. या व्हिडिओमध्ये तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीतच असेल की आजपासून काही वर्षापूर्वी वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवरती हे पोस्ट खूप जास्त प्रमाणात व्हायरल झाली होती की ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुलगी सरस्वतीसोबत लग्न केले होते. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ब्रह्माजीचा आणि सरस्वती मातेची कथा संपूर्ण सांगणार आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल की प्रत्येक ठिकाणी पसरवण्यात आलेल्या या कथेमध्ये किती सत्यता आहे आणि ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांच्यामध्ये काय संबंध आहे. तुम्हाला सांगू इच्छिते की ब्रह्मा आणि सरस्वती माता यांची कहाणी तेव्हाच जेव्हा सृष्टीची रचना होत होती. हिंदू ग्रंथानुसार सृष्टीची रचना ही ब्रह्माजीद्वारा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण सर्वांना हे सुद्धा माहीत असेल की या विश्वाचा पालनकर्ता म्हणून नारायण म्हणजेच भगवान महाविष्णू आहेत. त्याचबरोबर भोलेनाथ म्हणजेच भगवान शिवशंकर आहेत. या सृष्टीचे कर्ताधर्ता आहेत. आणि जर मित्रांनो ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कहाणी पूर्णपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या मनात जे काही प्रश्न तयार होत असतील त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळतील. आणि त्याचबरोबर बघा, प्रश्नसुद्धा तुमच्या मनात तयार होऊ शकतात. नंबर 1, असं कोणतं कारण आहे ज्यामुळे ब्रह्मदेवाने स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केलं? नंबर 2, माता सरस्वतीने ब्रह्माजींना श्राप का दिला? नंबर 3, ब्रह्मा आणि सरस्वती यांचा नेमका संबंध काय आहे? नंबर 4, सरस्वती माता ब्रह्माजींची पत्नी आहे की मुलगी? नंबर 5, ब्रह्माजींची पूजा का केली जात नाही? नंबर 6, ब्रह्माजी किती लग्न झाले आहेत? नंबर 7, सरस्वती मातेने ब्रह्माजींना श्राप का दिला? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपल्या सर्वांना माहीतच असेल की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि रक्षक म्हणून संबोधले जाते.
परंतु आश्चर्याची गोष्ट ही आहे की आपण पृथ्वीवर भगवान महाविष्णू आणि भोलेनाथांची मंदिरे खूप ठिकाणी पाहिली असतील, परंतु या सृष्टीचा निर्माता रचनाकार ब्रह्मदेव यांचं कुठेही मंदिर आपण पाहिले नसेल. पूर्ण पृथ्वीवर ब्रह्मदेवाची मूर्ती भारतात फक्त पुष्कर या ठिकाणी आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ब्रह्माजींची पूजा न करण्याचं कारण माता सरस्वती संबंधित आहे. एका व्हायरल पोस्टनुसार ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत लग्न केलं होतं, जी त्यांची मुलगी होती आणि याच कारणामुळे ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. या गोष्टीला व्यवस्थित समजवण्यासाठी या प्रश्नाला आपण लक्षपूर्वक समजून घेऊया. सरस्वती पुराणामध्ये भगवान ब्रह्मा आणि माता सरस्वती यांच्या विवाहाची गोष्ट लिहिलेली आहे. या प्रसंगानुसार जेव्हा भगवान ब्रह्मा या सृष्टीची रचना करत होते तेव्हा सृष्टीची रचना चालू ठेवण्यासाठी ध्यानाची आवश्यकता होती आणि त्यासाठीच त्यांनी त्यांच्या मनातून माता सरस्वतीची निर्मिती केली. माता सरस्वती कोणाची आई नाहीये. आता माता सरस्वतीचा जन्म भगवान ब्रह्मा यांच्या मनातून झाला आहे. माता सरस्वतीला बुद्धीची देवता म्हणून समजले जाते. भगवान ब्रह्मा यांनी सृष्टीसोबत माता सरस्वतीची निर्मिती केली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या जीवजंतू, डोंगर, प्राणी, नद्या यांची निर्मिती केली. या निर्मिती प्रक्रियेत भगवान ब्रह्मा सरस्वती मातेच्या रूपावर मोहित झाले. माता सरस्वती बुद्धीची देवता असण्यासोबतच रूपानेही खूप सुंदर आहे. परंतु सरस्वती मातेचा जन्म ब्रह्मापासून झाला आहे. त्यामुळे जेव्हा भगवान ब्रह्मदेव सरस्वती मातेला पाहून मोहित झाले तेव्हा देवलोकांमध्ये त्यांची खूपच जास्त निंदा करण्यात आली. परंतु एवढेच सर्व असूनही ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत विवाह केला आणि जवळजवळ 100 वर्ष पृथ्वीवर जंगलामध्ये निवास केला. पृथ्वीवर जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि सरस्वती माता निवास करत होते तेव्हा त्यांच्यामार्फत मनु नावाचा पुत्राचा जन्म झाला. पुढे जाऊन मनूची मूळबाळ मनुष्य म्हणून ओळखू जाऊ लागली. भगवान ब्रह्माच्या या कृत्यामुळे देवलोकांमध्ये निर्धार करण्यात आला की ब्रह्मदेवांची पूजा न करण्यात यावी. स्वतःच्याच मुलीसोबत विवाह केल्यामुळे भगवान ब्रह्मदेवांची सर्व देवलोकांमध्ये खूप जास्त प्रमाणात आलोचना करण्यात आली आणि ब्रह्मदेवाला त्यांच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी सर्व देव मिळून भगवान शिवशंकरांकडे गेले आणि ब्रह्मदेवाला शिक्षा देण्यासाठी त्यांनी विनंती केली. भगवान शिव सर्व देवांचे म्हणणे ऐकून खूप जास्त क्रोधित झाले आणि त्यावेळी भगवान शिव त्यांनी ब्रह्माजींच्या पाचव्या मस्तकाला त्यांच्या शरीरापासून वेगळे केले. असं मानलं जातं की भगवान ब्रह्मा यांचं पाचवं मस्तक नेहमी वाईट विचारांनी भरलेलं असायचं आणि म्हणूनच भोलेनाथांनी अशा मस्तकाला नष्ट करणे योग्य समजले. आणखी एक कथा अशी आहे की भगवान ब्रह्मा यांनी स्वतःचीच मुलगी सरस्वती माता यांच्यासोबत विवाह केल्यामुळे सरस्वती माता खूपच क्रोधित झाली आणि त्यांनी भगवान ब्रह्मदेव यांना शाप दिला की तुमची या पृथ्वी लोकावर कुठेही पूजा केली जाणार नाही. राजस्थानमधील पुष्कर सोडून भगवान ब्रह्मदेवांच्या या पृथ्वी लोकावरती कुठेही मंदिर नाही. पुढचा प्रश्न, ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांचा संबंध काय आहे? ब्रह्मदेव आणि सरस्वती माता हिंदू धर्मात खूपच जास्त महत्त्वपूर्ण देवी दैवत आहेत. यांच्या संबंधित कोणत्याही विषयावर विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्हाला वेद पुराणांचं पूर्ण नॉलेज असणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वात आधी तुम्हाला सांगू इच्छिते की हिंदू धर्माबद्दलची संपूर्ण माहिती वेद पुराणांमध्ये देण्यात आलेली. वेदांमध्ये हिंदू धर्मामधील कुठल्याही देवी देवतांचं वर्णन करण्यात आलेलं नाही. आपण जेवढे काही देवी देवतांना ओळखतो त्यांचा फक्त उल्लेख पुराणांमध्ये करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला हे सुद्धा समजून घेणं गरजेचे आहे की भगवान ब्रह्मा आणि सरस्वती माता यांच्याबद्दल जी माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की ही माहिती सरस्वती पुराणामधून घेण्यात आलेली आहे, परंतु सरस्वती पुराण यासारखे कोणतेही पुराण हिंदू धर्मामध्ये अस्तित्वात नाही. मग मला असं वाटतं की ही सर्व खोटी माहिती आहे. हिंदू धर्मामध्ये 4 वेद आणि 18 पुराण आहे. या पुराणांमध्ये सरस्वती पुराण नावाचं कोणताही पुराण अस्तित्वात नाही. काही मोठ्या पुराणांना उपपुराणांमध्ये विभाजित करण्यात आलेले आहे, परंतु या उपपुराणांमध्ये सुद्धा सरस्वती पुराण नावाचा कोणताही पुराण नाही आहे. काही ठिकाणी मत्स्य पुराणाबद्दल बोलले जाते, परंतु मत्स्य पुराणात सुद्धा भगवान ब्रह्मदेव आणि माता सरस्वती यांच्या विवाहाबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की भगवान ब्रह्मा आणि सरस्वती माता यांच्यामध्ये कोणता संबंध आहे, यामागील सत्यता काय आहे? तर जेव्हा भगवान ब्रह्मा यांची सृष्टीची निर्मिती केली तेव्हा भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांच्या व्यतिरिक्त काही नव्हते. मग अशामध्ये जर त्यांना सृष्टी चालवायची असेल मग स्त्री पुरुषाची आवश्यकता होती आणि त्यांना त्यासाठी त्यांच्या मनातून या गोष्टीची रचना करणं आवश्यक होतं. आणि म्हणूनच ब्रह्मदेवाने माता सरस्वती, नारद, मनोज, जामवंत, सनक, सनंदन, सनातन आणि संतकुमार यांचा जन्म त्यांच्या मनातून केला आणि पृथ्वीला पुढे चालवण्यासाठी त्यांना पृथ्वीलोकावर पाठवण्यात आले. त्यांनी पृथ्वीवर संतुलन ठेवण्यासाठी माता सरस्वतीला त्यांच्यासोबत ठेवले आणि सोबत असणाऱ्या स्त्रीला पत्नीचा दर्जा देण्यात आला. आता तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की सरस्वती माता ब्रह्मदेवांची पत्नी आहे की मुलगी? तर असा प्रश्न मनात उत्पन्न होणे स्वाभाविकच आहे. जर मित्रांनो, या ब्रह्मांडात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली आहे, मग मुलगी असो किंवा पत्नी, दोघांचीही रचना ब्रह्मदेवानेच केली आहे. भगवान ब्रह्मदेवांना जर कोणासोबत विवाह करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या मनातूनच या गोष्टीची निर्मिती करावी लागली असती आणि त्यांच्या मनातूनच उत्पन्न झालेल्या त्यांचं नातं हे मुलीसारखं लावण्यात येतं. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर वेगवेगळ्या घटनांवर ब्रह्मदेवांची लग्न हे 5 वेळा झाले होतं आणि म्हणूनच त्यांच्या एकूण 5 पत्नी आहेत. त्यामध्ये सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा आणि मेधा आहेत. चला जाणून घेऊया भगवान ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही. आपण पृथ्वीलोकावर वेगवेगळ्या मंदिरे पाहिली असतील. यामध्ये भगवान महाविष्णू, शंकर, भोलेनाथ यांची मंदिरे आपण पाहिली असतील, परंतु आपण कधीही भगवान ब्रह्मदेवांचे मंदिर पाहिले नसेल. परंतु राजस्थानमध्ये पुष्कर या ठिकाणी भगवान ब्रह्मांचे एक मंदिर आणि तीन झऱ्यांमध्ये आहे. प्रचलित कथेनुसार सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी एका राक्षसाने पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात उत्पात माजवला होता. जेव्हा त्या राक्षसाने भगवान ब्रह्मदेवाला त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवाने त्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या कमलाचे तीन तुकडे ह्या पृथ्वीवर पडले, ज्यापासून मोठमोठे झरणे तयार झाले. आज ते स्थान भारतातील पुष्कर या ठिकाणी आहे आणि त्या तीन झऱ्यांना कनिष्ठ पुष्कर म्हणून संबोधले जाते. या झऱ्यांच्या निर्मितीनंतर तिथे एक यज्ञ करण्यात आला आणि जसं म्हटलं जातं की या यज्ञांमध्ये स्वतः ब्रह्मदेव बसण्यासाठी गेले होते. ते यज्ञांमध्ये पत्नीसोबत पतीला बसावे लागते आणि तेव्हा ब्रह्माजींची पत्नी सावित्री होती आणि तिला येण्यासाठी खूप जास्त वेळ लागत होता. खूप जास्त वाट पाहिल्यानंतर पूजेचा मुहूर्त निघून जात असल्यामुळे भगवान विष्णू यांची एक कल्पना सांगितली की ब्रह्मदेवाचे लग्न ह्याच पूजेच्या दौरान करण्यात यावे. त्यामुळे भगवान नारद यांनी गायत्री नावाच्या एका स्थानिक मुलीला भगवान ब्रह्म यांच्यासोबत विवाह करण्यासाठी तयार केले. जेव्हा त्या दोघांचा विवाह संपन्न झाला आणि भगवान ब्रह्म यांची पत्नी गायत्रीच्या सोबत पूजेला बसली तेव्हा तिथे माता सावित्री आली आणि समोरील सर्व दृश्य पाहून माता खूपच क्रोधित झाली. याच क्रोधामुळे त्यांनी भगवान ब्रह्माला शाप दिला की या धर्तीवरती त्यांची पूजा कधीच केली जाणार नाही आणि त्याचबरोबर त्यांनी नारदाला देखील श्राप दिला की नारद, तू आज आजीवन कुमारा राहशील. तर अशा प्रकारे भगवान ब्रह्म यांना दोन श्राप मिळाले, एक माता सरस्वतीने दिला आणि दुसरा माता सावित्रीने. आणि जेव्हा माता सावित्रीने हे समजलं की त्यांनी हे सर्व भगवान विष्णू यांच्या सांगण्यावरून केलं तेव्हा माता सावित्रीच्या श्रापापासून भगवान विष्णूसुद्धा वाचू शकले नाहीत. माता सावित्रीने भगवान विष्णू यांना श्राप दिला की ते त्यांच्या पत्नीच्या वियोगाने वर्षानुवर्ष तडफडत राहतील आणि याच श्रापामुळे भगवान श्रीरामांना माता सीतेपासून वेगळे राहण्याची यातना सहन करावी लागली. त्यानंतर जेव्हा माता सावित्रीचा क्रोध कमी झाला तेव्हा त्यांनी भगवान ब्रह्मदेवांच्या दया दाखवत म्हणाली की त्यांची पूजा या पृथ्वीवर फक्त एका ठिकाणी म्हणजेच पुष्कर या ठिकाणीच केली जाईल आहे. त्यानंतर माता सावित्री रत्नागिरी येथील एका डोंगरावर गेली आणि तिथेच ध्यानस्थ झाली आणि तेव्हापासून माता सावित्री तिथेच आहे. आणि तेथून खाली पुष्कर या ठिकाणी तीन झरण्यांमध्ये भगवान ब्रह्मदेव यांचे मंदिर आहे. इतिहासकारांच्या मतानुसार इसवी सन सन 711मध्ये भगवान ब्रह्मा यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि त्यापूर्वी तिथे बिना मूर्तीची पूजा करण्यात येत होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, श्री शिवाय नमस्तुभ्यम.